नमस्कार आज मी तुमच्यासोबत खास आषाढी एकादशी स्पेशल उपवासासाठीचे एकदम मऊसूत जाळीदार आणि खमंग असे आप्पे शेअर करणार आहे उपवासासाठीचे आप्पे आणि त्यासोबतच शेंगदाण्याची चटणीसुद्धा आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे उपवासासाठी नेहमीची तीस तीच साबुदाण्याची खिचडी किंवा साबुदाणा वडा खाऊन कंटाळला असाल तर आजचीही मस्तपैकी उपवासाला चालणाऱ्या अशा आप्प्यांची रेसिपी ट्राय करा अतिशय पौष्टिक पचायला हलके आणि कुठलीही पूर्वतयारी न करता एकदम झटपट असे दहा ते बारा मिनिटात तुम्ही हे उपवासासाठीचे आपे तयार करू शकता चला सुरुवात करूया हे आपे तयार करण्यासाठी एक मी इथे पॅन घेतलेला आहे त्यामध्ये आपण एक वाटी घेतोय भगर ही मापक किंवा प्रमाण घेण्यासाठी कुठलीही घरातली वाटी कपाचा मेजरमेंटसाठी वापर करू शकता तर भगर किंवा वरीचे तांदूळ वरईचा तांदूळसुद्धा याला म्हणतात उपवासासाठीचे तांदूळसुद्धा म्हणतात तर ते घेतलेले आहेत एक कप कुठल्याही किराणा दुकानात तुम्हाला आरामात मिळून जातील त्यानंतर अर्धी वाटी त्याच वाटीने मी घेतलेला आहे कच्चा साबुदाना आता भगर आणि जो साबुदाना आहे तुम्हाला मस्त पाच ते सहा मिनटांपर्यंत छान लो टू मीडियम फ्लेमवरती भाजून घ्यायचा आहे ह्याच्यामध्ये तूप तेल काहीच घालायची गरज नाही आहे कोरडाच तुम्हाला अशा पद्धतीने ड्राय रोस्ट करून घ्यायचा आहे भगर आणि साबुदाना अशा पद्धतीने भाजून घेतल्यामुळे काय होतं हलका होतो आणि मस्त हलके आणि जाळीदार पचायलासुद्धा एकदम हलके असे हे आपले तयार होतात जर कच्चाच साबुदाणा आणि भगर डायरेक्ट जर आपण न भाजता वापरली तर व्यवस्थितपणे मिक्सरला त्याची बारीक पूडसुद्धा होत नाही आणि भिजायला थोडंसं कठीण जातं त्यामुळे आपण याला पाच ते सहा मिनटांपर्यंत छान खरपूस असं भाजून घेतलेलं आहे याचा रंग बदलू देता कामा नये रंग अजिबात न बदलता आपण याला पाच ते सात मिनटांपर्यंत छान भाजून घेतला आहे भगर आणि भाजलेला साबुदाणा थंड झाल्यानंतर तुम्हाला मिक्सरला याची छान बारीक पावडर तयार करून घ्यायची आहे छान असं पीठ याचं तयार होतं गरम गरम असताना बारीक पीठ तयार करायचं नाही थंड झाल्यानंतर नंतर तुम्हाला मिक्सरला अशा पद्धतीने ह्याला बारीक ग्राईंड करून घ्यायचं आहे बगर आणि साबुदाण्याचं मस्तपैकी अशा पद्धतीचं रवाळ असं पीठ इथे तयार झालेलं आहे एकदम खूप जास्त बारीक मैद्याप्रमाणे करू नका थोडंसं हलकंसं जाडसर रवाळ असल्याचं टेक्स्चर असायला हवं म्हणजे आपले आपले छान रवाळाने जाळीदार होतात त्यानंतर त्याच भांड्यामध्ये मी इथे घालती आहे एक वाटी दही ज्या वाटीने आपण बाकीची प्रमाण घेतली होती तीच वाटी वापरलेली आहे चार ते पाच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत त्यासोबतच अर्धा चमचा मी इथे घालते आहे जिरं जर तुम्ही उपवासासाठी जिरं खात नसाल तर इथे घातलं नाही तरीही चालेल आणि अजून तुम्हाला याला दोन मिनिटांसाठी मिक्सरमध्ये ग्राइंड करून घ्यायचं आहे बघू शकता पाणी न घालता मी दही घालूनच याला छान मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेतलेलं आहे जर तुम्हाला आवश्यकता वाटली तर थोडंसं दोन ते तीन चमचे पाणी याच्यामध्ये घालू शकता चला हे आपल्यासाठीचं जे बॅटर किंवा मिश्रण आहे एका बाउलमध्ये काढून घेऊया आणि हो भगर आणि साबुदाना बारीक दळताना त्याच्यामध्ये कुठेही साबुदाण्याचे दाणे राहता का म्हणे या गोष्टीची सुद्धा काळजी घ्यायची आहे त्यानंतर आप्यांमध्ये आपण उपवासासाठी चालणाऱ्या गोष्टी घालणार आहोत जसे की इथे मी एक मध्यम आकाराचा बटाटा साल काढून नंतर मोठ्या अशा किसनीने किसून घेतलेला आहे कच्चा बटाटा आहे वरची साल काढून आतून किसून घ्यायचा आहे त्यानंतर आपण इथे पाव वाटी भाजलेले शेंगदाणे ओबडदोबड कुटून घेतलेले आहेत त्यानंतर अर्धी वाटी मी इथे कोथिंबीरसुद्धा घातलेली आहे कोथिंबीर उपवासासाठी खात नसाल तर स्किप केली तरीही चालेल अर्धा चमचा म्हणजेच चवीनुसार मीठ घेतलेलं आहे त्यानंतर व्यवस्थितपणे सगळं साहित्य आपण मिक्स करून घेणार आहोत उपवासासाठी अजून कुठल्या जर तुम्ही भाज्या वगैरे खात असाल तर त्या याच्यामध्ये ॲड केल्या तरीही चालेल मस्तपैकी हे आपे तयार होतात शेंगदाणे आहे त्यासोबतच आपण याच्यामध्ये बटाटा सुद्धा किसून घेतलेला आहे अजिबात ओळखू येणार नाही की हे उपवासासाठीचे आप्या आहेत की नॉर्मल आप्या आहेत दहा मिनटांसाठी झाकून ठेवूया म्हणजे बघा आणि साबुदाना छान मुरल्या जातो त्यानंतर आप्यांसोबत खाण्यासाठीची चटणी तयार करूया अर्धी वाटी शेंगदाणे घेतले आहे भाजलेले शेंगदाणे आहे पाव वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे खोबऱ्याचे काप घेतलेले आहे दोन ते तीन चमचे दही घेतलेलं आहे त्यानंतर तीन ते चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत यासोबतच तुम्ही याच्यामध्ये जिरंसुद्धा घालू शकता मी जिरं नंतर फोडणीत वापरणार आहे अर्धा चमचा मीठ आणि थोडंसं दोन ते तीन चमचे पाणी घालून व्यवस्थितपणे छान मस्त जाडसर अशी ही चटणी मी इथे वाटून घेतलेली आहे आता ही जी चटणी आहे तुम्ही अशीही खाऊ शकता अशीही छान लागते पण मी याला एक तडका किंवा फोडणी घालणार आहे त्यामुळे अजूनच छान चवदारही तयार होते तर एका तडका पॅनमध्ये दोन चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे आणि तेलावरती आपण अगदी पाव चमचा जिरे इथे फोडणीमध्ये घालणार आहोत जिरे छान तडतडले की आपण ही जी गरमागरम तेलाची फोडणी आहे ती या चटणीवरती घालून घेणार आहोत तर अशा पद्धतीने आपली ही झटपट अगदी दोन मिनटात तयार होणारी आप्प्यांसोबत खाण्यासाठी किंवा तुम्ही वड्यांसोबत खाण्यासाठी सुद्धा ही चटणी तयार करू शकता मस्त चविष्ट लागते आणि अगदी झटपट आहे करायलासुद्धा खूप जास्त सोपी आहे आणि हो तेलाऐवजी तुम्ही इथे शेंगदाणा तेलाचा किंवा मग तुपाचासुद्धा फोडणीसाठी वापर करू शकता चला चटणी तयार आहे तोपर्यंत आपलं आप्याचं बॅटरसुद्धा इथे तयार झालेलं आहे दहा मिनटानंतर उघडून बघू शकता थोडंसं सरे झालेलं आहे अगोदरपेक्षा थोडंसं घट्ट झालेलं आहे यापेक्षा खूप जास्त पातळ किंवा खूप जास्त बॅटर हे घट्ट नसावं ना नाही तर मग आप्पे आपले व्यवस्थितपणे शिजणार नाही किंवा भाजले जाणार नाही चला आता आप्पे बनवायला सुरुवात करूया तर हे जे आप्पे पॅन किंवा आप्प्याचा मोल्ड आहे तो गॅसवरती दोन ते तीन मिनटं मी गरम करून घेतलेला आहे त्यामध्ये थोडंसं एक एक थेंब आपल्याला तेल घालायचं आहे म्हणजे आपले आपे अजिबात खाली चिकटणार नाही भिडाचं किंवा नॉनस्टिकचं आपे पात्र तुम्ही याच्यासाठी वापरू शकता त्यानंतर आपलं जे आप्यांचं मिश्रण आहे बॅटर आहे ते याच्यामध्ये दोन दोन चमचे घालून घ्यायचं आहे खूप जास्त वरपर्यंत भरायचं नाही नाहीतर मग आपे फुलल्यानंतर वरती झाकणाला चिकटतात किंवा मग त्याचा आकार बिघडतो तर दोन ते तीन मिनटं एका बाजूने शेकल्यानंतर मस्तपैकी बघू शकता वरची जी बाजू आहे ती कोरडी झालेली आहे यानंतर आपण आप्यांना टर्न करून घेणार आहोत अशा पद्धतीने अगदी सुरेख मस्त रंग आलेला आहे बघू शकता आणि लो फ्लेमवरतीच आपे भाजून घ्यायचे आहे शेकून घ्यायचे आहे गॅसची फ्लेम हाय केली तर मग खूप जास्त भाजले जातात करपले जातात लो फ्लेमवरती अशा पद्धतीने आपले हे आपे आपण इथे भाजून घेणार आहोत तर उपवासासाठीच नाही तर तुम्ही असेही जरीसुद्धा नाश्त्याला काय बनवायचं कळत नसेल एकदम हलका फुलका नाश्ता झटपट होणारा नाश्ता तयार करायचा असेल तर हे भगरीचे आणि साबुदाण्याचे आपे नक्की तयार करू शकता खूप जास्त छान लागतात त्याच्यामध्ये आपण बटाटा घातलेला आहे भाजलेले शेंगदाणे घातलेले आहे त्यामुळे चवीला अप्रतिम होतात चटणीसोबत खाऊ शकता मुलांना डब्यासाठी सुद्धा देऊ शकता आपे टर्न करून घेतल्यानंतर खालच्या बाजूनेसुद्धा अजून दोन ते तीन मिनटांसाठी आपण याला छान मस्त शेकून घेणार आहोत तर मस्त छान जाळीदार आपले हे गोल्डन कशा रंगाचे इथे तयार झालेले आहेत एका डिशमध्ये काढून घेऊया तर येणाऱ्या आषाढी एकादशीसाठी अगदी झटपट मस्तपैकी पोटाला हलका फुलका असा हा फराळाचा नवीन सा प्रकार असा ही, सोपा असा प्रकार आपे आणि त्यासोबत खाणे चटणी तुम्ही नक्की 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 करून बघा कमीत कमी साहित्यात कमीत कमी वेळात तयार होणारे हे उपवासासाठीचे आपे आणि चटणी हा फराळ नक्की एकदा या आषाढी एकादशीला तयार करा एकदम पचायला हलके आहेत सोबतच पौष्टिक आहे बनवायलाही अजिबात वेळ लागत नाही तर आजची रेसिपी नक्की ट्राय करा आणि मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा की आजचा व्हिडिओ आजची रेसिपी कशी वाटली व्हिडिओ जर मनापासून आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज आपल्या चॅनलवरती बघण्यासाठी चविष्ट महाराष्ट्र या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका चला भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये तोपर्यंत धन्यवाद थँक्स फॉर वॉचिंग टेक केअर बाय बाय